भेटण्याची संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आले होते आणि तोपर्यंत लोकसभेचे निवडणुकीचे उमेदवार निश्चित झालेले नव्हते, परंतु केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे परत एकदा पंतप्रधान झाले आणि महायुतीला राज्यामध्ये संमिश्र असं म्हणता येईल असं यश मिळालं, परंतु शिवसेनेचे 8 खासदार निवडून आले आणि आपल्या चर्चेमध्ये सुद्धा अनौपचारिकरित्या नक्की शिवसेनेचे किती येतील असं पत्रकार विचारत होते, तर त्यांची पण थोडी चिंता दूर झाली असेल. आम्हाला अजून अपेक्षा होती यशाची, पण ते जरी त्याच्यात मिळालं नसलं तरीसुद्धा आमचाही परफॉर्मन्स खूप चांगला होता, स्ट्राईक रेट चांगला होता. माननीय शिंदेसाहेबांनी जे प्रचंड परिश्रम केले त्याला लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला असं चित्र झालेलं आहे. आणि आता आज आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याच्या निमित्ताने इकडे आलो. हे नववं पुष्प म्हणजे हा नववा कार्यक्रम शिवसेना महिला आघाडीने घेतलेला आज महाराष्ट्रात होतो आहे आणि आज साताऱ्याला इथल्या जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आमच्या प्रवक्त्या शिवसेनेच्या डॉक्टर ज्योती वाघमारे, तसंच उपनेत्या कलाताई शिंदे, सांगलीच्या महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे आणि सुलोचनाताई पवार उपजिल्हा प्रमुख आणि अनेक पदाधिकारी आजच्या उपस्थित होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामधलं वातावरण फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी गढूळ झालं असलं तरी स्त्रियांच्यामध्ये या योजनेच्या निमित्ताने, इतर योजनांच्या निमित्ताने खूप उत्साह आहे. ज्यावेळेला मी आज महिलांना विचारलं की आनंदाचा शिधा कोणाला मिळालेला आहे, तर 90% महिलांनी हात वर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना याच्यासाठी जी अट आहे त्या अटीमध्ये बसणारेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल झालेले आहेत. त्या प्रत्येकाला 18 तारखेपर्यंत पहिला हप्ता 1,500 रुपयाचा मिळणार आहे. आणि त्या योजनेवरती टीकाकारांचं काय म्हणणं होतं याच्यावर तर माझं म्हणणंही मी आत्ता कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्याच्यावरती मी नक्की उत्तर देईन. आणि उपसभापती म्हणून काम करत असल्यामुळे बाकी जरी संबंधित इतर काही योजनांची असतील उत्तरं तर तीसुद्धा मी जरूर देईन. आणि मी एवढंच या ठिकाणी सांगेन की केवळ प्रत्येक सरकारच्या योजनेकडे दूषित भूमिकेतून बघण्यापेक्षा केंद्र सरकारने केलेला अर्थसंकल्प असेल, राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्याचबरोबर पायाभूत सुविधांसाठी जो प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे, रोजगाराचे अनेक प्रकल्प येण्याच्या दृष्टिकोनातून मोठे परत MOU राज्य सरकारचे झालेले आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र चांगल्या पद्धतीने बदललेलं दिसेल याच्यात कुठलीही शंका नाही आहे. लोकसभेच्या वेळेला काही वेळेला जी वस्तुस्थिती नाही आहे ती वस्तुस्थितीचं विपर्यास करून मांडण्याचं काम हे विरोधी पक्षांनी जरी केलं असलं तरीसुद्धा जनतेला काय वाटतं आहे ते समोर आलेलं आहे. आणि या पार्श्वभूमीवर साताऱ्यामध्ये सुद्धा महायुतीला चांगल्या प्रकारचं यश मिळेल याच्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही आहे. आपण जरूर प्रश्न विचारू शकता.
लाडकी बहीण योजना.
आज शेवटचा दिवस होता ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ज्या रिजेक्ट झाला आहे त्याच्यात मग रिजेक्ट का होत आहेत का त्याचा काय कारण काय आहे?
रिजेक्ट का होत आहेत? रिजेक्ट, हां.
हां, रिजेक्ट का होतात? कारण सर्वसामान्य महिलांना काय ते अर्ज भरायला येत नाहीत, अंगणवाडी सेविका भरतात. मग त्या जर भरत असतील तर रिजेक्ट होण्याचं कारण काय? सर, जर पात्र व्हायला पाहिजे ना ते.
नाही, याच्यामध्ये तुम्ही फार छान प्रश्न विचारला आहे, त्याबद्दल मी आभारी आहे. अजूनही काय ॲड करायचं तर ज्योती सांगतील. याच्यामध्ये 15 लाख अर्ज साधारण रिजेक्ट झालेले आहेत असं म्हणतायत आणि भरलेले जे अर्ज आहेत ते 1.5 कोटीच्या वरती संख्या आहे, म्हणजे 10% त्याच्यामध्ये त्रुटी आलेली आहे. तर कुठल्याही सर्वेक्षणामध्ये, कुठल्याही आपल्या याच्यामध्ये योजनांच्यामध्ये काही टक्के रिजेक्शन असतं, याचा अर्थ ते कायमस्वरूपी बाद झालेले अर्ज आहेत असं नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तांत्रिक गोष्टी ज्या असतात की बँकेमधलं नाव वेगळं आणि त्याच्यावर भरलेलं स्पेलिंग मिस्टेक असणं, काही वेळेला पोर्टलवरती मध्ये थांबायला लागलं आणि मग उरलेली माहिती भरलेली असणं, आधार कार्डावरचा नंबर जो आहे तो नंबर मॅच न होणं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या सदस्यांनी मला सांगितलं की आता नवीन त्यांनी ते पोर्टल परत त्याला स्वरूप दिलेलं आहे पुनर्सुधारित, तर त्याच्यानुसार आधार कार्ड आलं की आपोआपच ते सर्व फीड होणार आहे. म्हणजे नाव आणि त्याच्या नंबरच्याबद्दलचे जे हे होतं विसंगती येऊ शकतात त्या आपोआपच त्याच्यातून मार्ग निघणार आहे. आणि सरकारने माझ्या माहितीप्रमाणे 2.5 कोटीपर्यंतचं लक्ष ठेवलेलं आहे, तर तेवढं लक्ष तर पूर्ती तर झाली तर काहीच प्रश्न येणार नाही. अजून जरी महिलांनी अर्ज भरले तरीसुद्धा त्या संदर्भामध्ये जसं आपली एरवी असतात अपिलात जाता येतं, आपण विचारू शकतो, तशा पद्धतीने सुद्धा प्रक्रिया पुढच्या काळात होईल की काय कारणामुळे तो रिजेक्ट झालेला आहे, काही कागदपत्र कमी आहेत का काय. आणि प्रत्येक रिजेक्ट झालेल्या अर्जदाराला त्यांना त्यांची बाजू मांडून त्याच्यात पात्र होण्यासाठी म्हणून योग्य ती संधी दिली जाईल. जे अगदी त्याच्यात बसण्यासारखेच अर्ज नाही आहेत त्याच्याबद्दल मग दुसऱ्या कुठल्या योजनेमार्फत त्यांना काही लाभ देता येतो आहे का, हा सुद्धा प्रयत्न केला जाईल. अधिक एक माहिती मला अधिकाऱ्यांनी सांगितली की समजा एखादी महिला अशी आहे की संजय गांधी निराधार योजनेमध्ये पात्र आहे ती आणि तिने इथे भरलेला आहे, तर अशा वेळेला तिला या योजनेच्या मार्फतसुद्धा फायदा मिळू शकतो आणि तिथेसुद्धा ती पात्र ठरते आणि तिथे ती पात्र ठरल्यामुळे ती पात्र लाभार्थी आहे याचा उलट तो पुरावा धरला जातो आहे. आणि एक लोकांची त्रुटी आहे की 1,500त काय होणार, तर मला असं वाटतं मगाशी मी बोललं भाषण ऐकलं असेल तर त्याच्यात ज्या माणसाला 100 रुपये किंवा 400 रुपयासाठी ज्या राज्यामध्ये काही वेळेला दुर्दैवाने शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येते, त्या राज्यामध्ये मुलांच्या फीच्यासाठी काही वेळेला पुस्तकं आहेत, रेनकोट आहे, बूट आहेत, स्वेटर आहेत, शाळेत जात असताना दप्तरं लागतात. जरी सरकारने किती मोफत केलं तरीसुद्धा काही गोष्टींसाठी मी साधं सांगते माझ्या घरातल्या बाईवरून की आपण सगळं देतो, पण तिला जेव्हा विचारलं मी यायला की तुझी मुलगी जाणार कशी, सेंटर कुठे आहे, तर सेंटर 2 रेल्वे स्टेशन सोडून आहे सेंटर, तर मग अशा वेळेला तुम्ही टॅक्सीने गेलात तरी चालेल असं जेव्हा तिला सांगून मी स्वतः मदत दिली तर त्यावेळेला लक्षात आलं की 700 किंवा 800 रुपयेसुद्धा खूप मोठी अमाऊंट आहे. आणि तिने सांगितलं पहिलं म्हणजे मुलगी खूप आनंदाने हसत होती की आई मी सुद्धा आता टॅक्सीने जाऊ शकते. त्यामुळे मुलांच्या मनात अशा प्रकारनी एक विश्वास वाढणं, स्त्रियांना तो विश्वास वाटणं आणि आमच्याबरोबर कोणी आहे मदत करणारं. हे पहा, समाजामध्ये ज्यांच्याकडे सत्ता नाही आहे, ज्यांच्याकडे संपत्ती नाही आहे आणि ज्यांच्याकडे प्रतिष्ठा नाही आहे त्यांना समाजात काहीच कोणी त्यांना विचारपूस करत नाही आणि म्हणून अशा गरीब माणसांच्या पाठीमागे सरकार आहे हा संदेश त्यांच्यापर्यंत पोचावा आणि तो आत्मविश्वास वाढावा म्हणून ही योजना केलेली आहे असं मला वाटतं.
मॅडम, सावत्र भाऊ.